अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक व्यवस्थापन तसेच वेतन, भत्ते व प्रदानाची अदायगी यादी सेवाविषयक महत्त्वाचे कामकाज लेखा व कोषागारे विभागाद्वारे जात असल्यामुळे वित्त विभागाची भूमिका ही अतिशय महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी येथे केले. प्रधान महालेखाकार नागपूर व वरिष्ठ कोषागार अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयाचे नियोजन भवन येथे आयोजित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची कार्यशाळा व पेन्शन अदालतीचे उद्घाटन जिल्हाधिकारी श्री कटियार यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. महापालिका आयुक्त सचिन कल्लत्रे, लेखा व कोषागार सहसंचालक प्रिया तेलगोटे, वरिष्ठ कोषागार अधिकारी शिल्पा पवार, कोषागार अधिकारी अमोल इखे, प्रदीप भुयार, महालेखाकार विभागाचे वरिष्ठ लेखाधिकारी आर वाय शेलुकर, सहाय्यक लेखाधिकारी विनय गजभिये, लेखापाल रजनीकुमार सिंग आदी यावेळी उपस्थित होते. कटियार म्हणाले की, वित्त विभागाच्या अधीनस्थ नसलेल्या लेखा व कोषागार विभागाद्वारे माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग करून शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवा विषयक बाबी तसेच कार्यालयांचे अधिकारी आर्थिक व्यवहाराबाबत कामकाज हे अधिक पारदर्शक व गतीने होत आहे. वेतन, भत्ते व इतर प्रदाने या सेवा विषयक बाबीची ऑनलाईन बिलिंग पद्धती अवलंबिल्यामुळे तसेच प्रत्येक गोष्टीची नोंद होण्यासह गतीने कामे होत आहे. कर्मचाऱ्यांनीही नवीन तंत्रज्ञान अवलंबिताना त्याबाबत नकारार्थी न राहता त्याचा स्वखुशीने स्वीकार करून उपयोगी आणावे, असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केले. व्हीपीडीए या ई प्रणालीमुळे एकंदरीत वसुलीला रिकाम्या ऑनलाईन पद्धतीने महसूल जमा होत असून त्यात पारदर्शकता आली पाहिजे. डीपीटी व बीडीएस प्रणालीमुळे वित्तीय अनियमिततेवर नियंत्रण ठेवता येणे शक्य झाले आहे. यामुळे आर्थिक व्यवहारात मानवी हस्तक्षेप टाळता आला आहे. E P P O, E C P O, E G P O या ई प्रणालीमुळे निवृत्तीधारकांना निवृत्तीवेतन, उपदान तसेच इतर प्रदाने यासंबंधीचे कामकाज गतीने पूर्ण होत आहे, असे महापालिका आयुक्त श्री कलत्रे यांनी यावेळी सांगितले. तेलगोटे म्हणाल्या की, शासकीय कार्यालयातील अनुदानप्राप्ती, वितरण, बीडीएस काढणे आदी वित्तीय बाबी पूर्ण करताना आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची भूमिका महत्त्वाची आहे. वित्तीय खर्चावर नियंत्रण व देखभाल ठेवणे ही कामे यांच्यामार्फत होत असते. शासकीय कार्यालयाच्या खर्चावर वित्तीय नियंत्रण ठेवण्यासाठी विविध ई प्रणाली विकसित करण्यात आल्या आहेत. वित्तीय तज्ज्ञांचे मार्गदर्शन डीडीओंना मिळावे यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे, असे त्यांनी सांगितले. व्हीपीडीए सारख्या ई प्रणालीच्या माध्यमातून विभाग स्तरातील अखर्चित निधी शासनाला परत करणे सोयीचे झाले आहे. यामुळे अशा खात्यांना लेखांकन, कॅशबुक नोंदी तसेच प्रदाने करणे सोयीचे झाले आहे. बीडीएस सेवार्थ ई कुबेर व ई बिल प्रणालीमुळे कार्यालयीन बिलांचे ऑनलाईन जनरेशन तसेच नोंदी अचूक होऊन बिल पास लवकर होत आहे, असे पवार यांनी यावेळी सांगितले. नागपूर महालेखाकार कार्यालयाचे वरिष्ठ लेखाधिकारी शेलुकर यांनी निवृत्तीवेतन, पेन्शन, उपदान याबाबत विभागाद्वारे निर्मित करण्यात आलेल्या E P P O, C P P O, G P P O या पेन्शन संदर्भातील ई प्रणालीमार्फत ई प्रणालीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. महालेखाकार कार्यालयाद्वारे निवृत्ती वेतनधारकांसाठी विकसित करण्यात आलेल्या विविध सेवा सुविधा, संकेतस्थळ, मदत कक्षाविषयी त्यांनी माहिती दिली. पेन्शन अदालतीमध्ये निवृत्तीवेतन धारकाच्या विविध शंका व अडचणी निराकरणाबाबत गजभिये व सिंग यांनी मार्गदर्शन केले. सन दोन हजार पाच पूर्वी शासकीय नोकरी लागलेल्या कर्मचाऱ्यांसंदर्भात त्यांचे डीसीपीएस, एनपीएस मधून जीपीएफमध्ये रूपांतर, त्याअनुषंगाने पेन्शन लाभाविषयी कोषागार अधिकारी इखे भुयार, अजय काकडे यांनी सविस्तर मार्गदर्शन उपस्थितांना केले. या कार्यशाळेला जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयाचे आहरण संवितरण अधिकारी तसेच लेखाविषयक कामकाज सांभाळणारे लिपिक कर्मचाऱ्यांना मोठ्या संख्येने उपस्थित होते. The Sting Operation News Bureau, Amravati.